अस्वस्थ करणाऱ्या प्रसंगाच्या निमित्ताने आलं फाईल बाबासाहेबच्या छत्रछाळेमध्ये एकत्रित आलं मधला फुलला दोन बालिकेचा जो अत्याचार झाला त्यांनी समन देशामध्ये महाराष्ट्राच्या नावनिवतीला दे। प्रचंड धक्का होत आजचे राज्यकर्ते રક્ષણ સંબંધી જવાબદારી તેમજ જેથી રાજ્યકર્ત રા અને બીજું કે વર્ભા ભાકાર ધરા નિષેધ હોતો કારખાડાખી કાંઈ શિકાણી અસા ભાકાર છે દુર્દવી ઘટના या महाराष्ट्रामध्ये घडल्या एक दिवस असा भरता महाराष्ट्रामध्ये कुठं ना कुठेतरी वगिंच्यावर अत्याचार करण्याच्या सवयीची वाचली ही दुर्दैवाने तुम्हाला मला वाचायला मिळते हे राज्य शिवछत्रपतींचं राज्य आहे शिवछत्रपतींनी आपल्या राजूतीमध्ये यंदाच्या हो दे, फाटल्याने एका वडिनीचा तिचा अत्याचार केला आणि ही तक्रार शिवाजी महाराजांच्या कडे घेण्याच्या नंतर शिवाजी महाराजांनी त्याचे हात कलम करण्याच्या संबंधीचे आदेश दिले आणि त्याला ही प्रचंड शिक्षा दिली आजच्या परिस्थितीमध्ये जे काही आहे त्याची गांभीर्यानं नोंद सरकारने घेतली पाहिजे संवेदनाशील ही भूमिका त्यांनी घेतली पाहिजे मला एका गोष्टीचं दुःख आहे की राज्य करते राज्याचे स्वरूप आणि त्यांचे सहकारी एक दोन सांगतायत की वर्णापुरच्या या प्रकरणामध्ये विरोधक राजकारण आहे मुलीबाईंच्या अत्याचाराच्या विविध आवाज कधी उठवला त्यांना राजकारण भरायचं हा जर निष्कर्ष राज्यकर्ते करत असतील तर राज्यकर्ते किती असंवेदनशील आहेत वगिनींच्याकडून बघायचा त्यांचा दृष्टिकोन किती चमत्कारिक आहे याची प्रस्थिती ही आपल्या सगळ्यांना येते जे काही घडलं ते महान असतात घडू नये अशी आपली अपेक्षा आहे ज्यांनी घडवलं त्यांचा तीव्र निषेध हा तुम्ही केला पाहिजे मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो एक आपण आज या ठिकाणी शपथ घेऊया मी ती सफत वाचतो माझ्यानंतर एकेक एक वेळ आपण त्याचा पुनर करावा मी अशी शपथ घेतो की की मी सिंहवर होणारा हिंसाचार कधीही कमवून घेणार नाही माझे घर माझा मोला माझे गाव माझे ऑफिस कोणत्याही ठिकाणी जर महिलांचा छेडछाड छेडसाट किंवा अत्याचार होत असेल तर त्यास मी विरोध विरोध करून करून त्याबद्दलचा आवाज उठेल मी मुलगा आणि मुलगी, मुलगी असा भेदभाव कधी करणार नाही महिलांचा सन्मान राखील आणि या शून्यनगरीमध्ये सर्व संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात महिलांसाठी अधिक अधिक सुरक्षित जय यानंतर आपण राष्ट्रगीत करणार आहोत त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने मान्य महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका